अनेकांना असं वाटत असतंय की ज्यांचं उत्पन्न कमी आहे ते गरीब आहे, पण मित्रांनो तसं नाही आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुमच्या लक्षात येईल की गरिबीची नेमकी व्याख्या काय आहे आणि हे समजल्यावरच तुम्हाला एक दिशा भेटेल की आपल्याला गरिबीतून श्रीमंतीकडे जायचं आहे ते. नमस्कार मित्रांनो, मी Bhujangrao Shelake. personal finance या टॉपिकवरती मी जास्तीत जास्त अवेअरनेस क्रिएट करण्याचा प्रयत्न करत असतोय. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की शेअर करा, काय प्रश्न असतील तर त्या नंबरवरती विचारा. चला तर मग पाहूया की गरिबीची नेमकी व्याख्या काय आहे ते. सर्वात प्रथम हे महत्त्वाचं की ही व्याख्या मी ठरवलेली नाही आहे, तर फायनान्शियल लिटरेचरमध्ये ही व्याख्या अवेलेबल आहे ते. तर दोन असे पॅरामीटर आहेत, तर ते दोन पॅरामीटरमध्ये हे ठरवलं जातं की गरीब कोण आहे ते. त्यातलं पहिला म्हणजे ज्यांचं उत्पन्नापेक्षा खर्च जास्त आहे, उत्पन्न इथं असतं आणि खर्च हा जास्ती असतो, तो एक पॅरामीटर की जो गरीब म्हणून गणला जातो. आणि दुसरं म्हणजे ज्यांचं एकत्रित सेव्हिंग असेल, इन्व्हेस्टमेंट असेल, ही सर्व एकत्रित कर्जापेक्षा कमी आहे. असे हे दोन पॅरामीटर ज्यांना लागू पडतात ते गरिबी म्हणून मोडलं जातं. भले तुमचं इन्कम हे कितीही जरी असलं तरी सेव्हिंग कमी आहे असं जर आणि कर्ज जास्ती आहे असं जर होत असेल तर ते गरीब म्हणून गणला जाते. सो मित्रांनो, गरीब म्हणून न राहता श्रीमंतीकडे वाटचाल व्हायला पाहिजे, त्यासाठी अनेक पर्याय आहेत. तुम्हाला जर पर्याय निवडायचे असतील तर या नंबरवरती संपर्क करा, आम्ही तुम्हाला मदत करू. Thank you.